नमस्कार. घटना अशी घडली की ती घटना घडल्यानंतर मनाला उद्विग्न अवस्था आणि सगळ्या समाजामध्ये, पालकवर्गामध्ये एक भय आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. मुलीला शिकवायचं, शिकवल्यानंतर मुलीच्या मनावर तिला कोणीतरी आवडतं, आवडल्यानंतर तिला प्रेम आणि प्रेमाचा पुढचा टप्पा म्हणजे लग्न, म्हणजे लव्ह मॅरेज. हे सगळं ज्या आईनं नऊ महिने लेकराला पोटात वाढवावं आणि ज्या वडिलांनी काबाड कष्ट करून त्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू राहावं म्हणून तिला शिक्षण शिकवावं आणि शिकलेल्या मुलीनं प्रेमामध्ये पडून लव्ह मॅरेज करावं, लव्ह मॅरेज थाटामाटात करून शाही पद्धतीनं लग्न, त्या लग्नामध्ये पन्नास लाखाच्या गाड्या आणि एक्कावन्न तोळे सोनं एवढा लवाजमा देऊन नवे महाराष्ट्राचं धोरण ठरवणारे अजितदादासारखे नेते त्या लग्नामध्ये शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित, म्हणजे ते कुटुंब साधं नाही. आणि ही घटना महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे, तर पालक वर्गाला आणि मुलींना डोळ्यामध्ये अंजन घालणारी घटना आहे. कारण समाजामध्ये कित्येक वैष्णवी अशा आहेत की ज्यांची दाद ना फिर्याद आहे. पुण्यामध्ये घडलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरण आणि त्या प्रकरणातून सध्या सोशल मीडिया आणि मीडियामध्ये सुरू असलेलं सगळ्यात मोठं चर्चा, पोलीस तपास, मीडिया, माहेर, सासर, आरोप, हत्या की आत्महत्या, ह्या सगळ्या गोष्टीतून एक मात्र विचार करावा आणि आत्मचिंतन करावा असा प्रश्न आहे की शिकलेले म्हणणारे लोक, ग गर्भश्रीमंत लोक, शहरातले लोक, उच्चाभ्रू लोक की ज्यांची राजकीय लोकांसोबत, प्रशासकीय लोकांसोबत, म्हणजे ज्या कुटुंबामध्ये शैक्षणिक, आर्थिक सगळ्याच पातळीवर एक उच्चाभ्रूपणा, स्टँडर्डपणा आहे, परंतु माणूस म्हणून एका व्यक्तीला ते ॲडजस्ट करून घेऊ शकत नाही. मग तुमच्या अंगावर कपडे आले पण अंतःकरणातल्या मनाचं काय? तुमच्या घरामध्ये दिवाणखान्यामध्ये सगळ्या शोभेच्या वस्तू आहेत, नव्हे तुमच्या जेवणाच्या डायनिंग हॉलमध्ये किंवा डायनिंग टेबलवरती चांदीचे भांडे सुद्धा माहेरवरून आलेल्या भांड्यावर जेवण करावं लागत असेल आणि त्याच मुलीच्या अंगावर जर नणंद म्हणणारी, सासू म्हणणारी जर थुंकत असेल आणि त्या मुलीला शेवटी आपल्या मैत्रिणीला आणि मामाला असं सांगावं लागत असेल की मी लव्ह मॅरेज करून खूप मोठी जीवनात चूक केलेली. मग या गोष्टी फक्त वैष्णवी हगवणे इथपर्यंत नाहीत किंवा तिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या सासरच्या लोकांपर्यंत थांबत नाही. हा विषय आपल्या देशातली कुटुंब व्यवस्था, आपल्या देशातली समाज व्यवस्था, आपल्या देशातले कायदे नव्हे, ज्यांनी मनावर साथीदार निवडला होता म्हणजे तिथं प्रेम होतं, पैसा होता, शिक्षण होतं, आधुनिकीकरण होतं, एवढं सगळं असताना सुद्धा त्या कुटुंबामध्ये हुंडाबळी आणि सासरच्या छळा यासाठी जर एका मुलीला आपला जीव द्यावा लागत असेल, नव्हे त्यांच्या माहेरच्यांचा आरोप आहे की त्यांनी त्यांचा जीव घेतला. मग ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकरी वर्गातल्या मुलींनी जी अपेक्षा उंचावून ठेवली आणि प्रेम नावाच्या गोष्टीला भुलून फक्त आकर्षणापोटी आयुष्याचे निर्णय घेता, त्यावेळेला तुम्ही आता थोडा विचार करा. कारण माहेरच्या लोकांना असं वाटतं की माझ्या मुलीनं नोकरदार मुलाशीच लग्न करावं, तिला सासू सासरे नसावेत, तिने एकटी असावी आणि मग वाढणाऱ्या लेकराची जबाबदारी कुणी घ्यावं. कारण लेकरू जे घडत असतं आणि कुटुंब जे राहतं त्या कुटुंबाला नुसतं दगड धोंड्या भिंती म्हणजे कुटुंब नसतं, इमारती. त्या इमारतीमध्ये असणारी माणसं कुटुंब असतात. घराला घरपण देणं म्हणजे ते कुटुंब असतं. आज ग्रामीण भाग म्हणा किंवा शेतकरी वर्ग म्हणा, कुणीही घ्या, कायदा सगळ्यांनाच आहे. हुंडाबळीचे कलम लागतील, आत्महत्येला प्रवृत्त केल्याचे कलम लागतील, नव्हे हत्या केली खून केले म्हणूनही कलम लागतील, पण त्यानं प्रश्न सुटणारा नाही. समाजामध्ये उद्याच्या कित्येक वैष्णवीच्या भावी आयुष्यावर या गोष्टीचे परिणाम होणार आहेत. त्यामध्ये तीन आरोपी अटक आहेत. नंदला अटक केलंय, मोठ्या दिराला अटक केलंय, सासूला अटक केलंय, मग सासरा फरार आहे, म्हणजे घरातले आणखीन दोघ जण फरार आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये कायदा आणि पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं तपास करून ह्या खटला न्यायालयात वर्ग करतील. न्यायालय ह्या खटल्यामध्ये पुरावे साक्षी बघून निकालही देतील. पण आणखीनही कित्येक वैष्णवींना असं वाटतं की आपण प्रेम केलं म्हणजे आपल्याला मनासारखा जोडीदार मिळेल, आणि कित्येकांना असं वाटतं की श्रीमंत घरच्या मुलींशी प्रेम करा आणि त्यांच्याशी लग्न करून पैसे देणाऱ्या कोंबडी म्हणजे सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबडी म्हणून श्रीमंत घरच्या मुलींकडे जर मुलं बघत असतील तर आता सुंदर मुलींनी आणि श्रीमंत मुलींनी, शिकलेल्या मुलींनी स्वतःचा बळी जात आहे का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण आपण असं म्हणतो की त्यांच्याकडे गरिबी होती, त्यांच्याकडे शिक्षण नव्हतं म्हणून ते फसले गेलेले आहेत, त्यांचा कुणीही वाली नव्हता. या परिस्थितीमध्ये ही जर केस बघितली, या केसमध्ये शिकलेले आहेत, पैसे असलेले आहेत आणि सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे या सगळ्यांना राजकीय वजन आहे. मग राजकीय घराण्यामध्ये मुली देणं म्हणजे त्या मुलीचं जर शोषण छळ होत असेल आणि वेळ प्रसंगी तिला जर जीव द्यावा लागत असेल तर मग राजकीय घराण्यामध्ये मुली द्याव्यात का देऊ नयेत? कारण ते दोन्हीही कुटुंब राजकीय दृष्ट्या नामांकित असलेलं कुटुंब आहे. पुण्यासारख्या महानगरामध्ये ही घटना जर अशी घडत असेल आणि उच्च शिक्षित असलेल्या कुटुंबाकडून ज्यांच्याकडे आर्थिक साक्षरता आहे तिथं जर असं घडत असेल आणि महिलाच महिलेला, स्त्रीच स्त्रीला हीन वागवत असेल, मग मात्र प्रश्न पडतो की आपण माणूस म्हणून कुठं चाललेलो आहोत, आपला प्रवास कुठं होत आहे. आज तुम्ही जर बघायला लागाल तर नंदेनं सासूनं अंगावर थुंकलं किंवा नवऱ्यानं एवढी मारहाण केली की मुलीच्या वडिलाला बोलताना अश्रू अनावर होत होते, हुंदका मावत नव्हता आणि ढोराला मारावं इथपर्यंत माझ्या मुलीला निर्घृण पद्धतीनं मारलं गेलेलं आहे. कशासाठी? पैशासाठी. जर तुम्हाला प्रेमच होतं तर तुम्ही प्रेम त्या व्यक्तीवर केलंय का, तिच्या मनावर केलंय का, तिच्या संपत्तीसोबत केलंय हे बघणं गरजेचं आहे. कारण मला शिकवणारे माझे वडील असं म्हणायचे की संततीपेक्षा माणसाने या सगळ्या गोष्टीला महत्व आणि संस्कार या विचाराला तुम्ही जोपर्यंत अधिष्ठान देणार नाहीत तोपर्यंत तुमचं संपत्तीचा मोह संपणार नाही. तुम्ही संपत्ती किती कमवली यापेक्षा संतती कशी घडवली हे महत्वाचं आहे. फॉर्च्युनर गाडीची मागणी करणं, चांदीचे भांडे घेणं किंवा एक्कावन्न लाख सोन्यासाठी त्या मुलीवर जर तुम्ही बळजबरी करत असाल आणि त्या कुटुंबाला ब्लॅकमेल करून फक्त का तर त्यांनी तुमच्या घरात मुलगी दिली म्हणून जर तुम्ही एवढं सगळं करत असाल तर कायद्याचे कलम भरपूर झाले, परंतु हे घटना थांबण्याचं नाव घेत नाही. आज या वैष्णवीच्या रूपानं शासनाने एक विचार केला पाहिजे. एकीकडं शासन लाडकी बहीण ही योजना राबवत आहे आणि त्या लाडक्या बहिणीचा जर बळी जात असेल तर आता कायद्याचे कलम कठोर करून नाही जमणार, तर माणूस म्हणून समोरच्याही माणसाचा सन्मान करण्यासाठी नव्हे, समोरच्याही माणसाला भावना आहेत, समोरच्याही माणसाचा जीव आहे, त्याच्याकडे माणूस म्हणून बघण्याची जी दृष्टी आहे तो दृष्टिकोन आपली शिक्षण व्यवस्था तयार करत नाही का? आपल्या कुटुंब व्यवस्थेमधून फक्त पैशासाठी छळ करणं आणि श्रीमंत घरची मुलगी केली म्हणून तिच्याकडून वाटेल तेवढे पैसे मागा आणि तिच्या कुटुंबांनी ते पैसे नाही दिले की त्या मुलीला हाना मारा झोडा उपाशी ठेवा, वेळ प्रसंगी तिच्यावर एवढा अन्याय अत्याचार करा की ते बघून त्यांना वाटलं पाहिजे की आपण पैसे दिले पाहिजेत. आणि मग मात्र वैष्णवीला शेवटी एक कबूल करावं लागलं की मी प्रेम करून, मी लव्ह मॅरेज करून चूक केलेली आहे. म्हणजे वैष्णवीला प्रेमाचा अर्थ कळाला नाही किंवा या कुटुंबाला वैष्णवीच्या जीवनाचं महत्व कळालं नाही. मग जिथं माणसाला माणूस किंमत देत नाही त्या ठिकाणी फॉर्च्युनर दिलं काय, एक्कावन्न तोळे सोनं दिलं काय, चांदीचे भांडे दिले काय, त्या लोकांचं प्रेम फक्त पैशावर आहे, त्या लोकांचं प्रेम फक्त प्रतिष्ठेवर आहे, त्या लोकांचं प्रेम माणसावर नाही. जिथं माणसाला माणूस सांभाळून घेतो तिथं झोपडीमध्ये सुद्धा गरिबीत संसार करणारी आणि मोलमजुरी करून आपल्या नवऱ्यासाठी आणि आपल्या लेकरासाठी काबाड कष्ट करणारी माऊली सुद्धा आज संसाराचं ओझं वडती का, तर तिथं आत्मसन्मान, प्रेम आणि स्वाभिमान आणि जपण्याची कुटुंब म्हणून एक सुरक्षिततेची हमी असती. ती मोठ्या इमारतीमध्ये राहणाऱ्या, चिरबंदी वाड्यामध्ये वावरणाऱ्या आणि मोठ्या गाडीनं फिरून अंगावरती पांढरे कपडे घालून मिरवणाऱ्या लोकांच्या मनामध्ये जर माणुसकी नसेल आणि कुटुंब म्हणून कुटुंबातल्या व्यक्तीला जर तुम्ही चांगलं वागणूक देत नसाल तर विचार करणं गरजेचं आहे. आज ज्या मुली प्रेमामध्ये पडू पाहत आहेत किंवा जे पालक माझ्या मुलीला मोठं घर भेटावं, नोकरीचा नवरा भेटावा, मग माझी मुलगी सगळी सुखी असेल म्हणणारे आणि मोबाईलवर सारखं त्या मुलीच्या बद्दल सावधगिरी बाळगणाऱ्या किंवा त्या मुलीला सारखं संपर्कात ठेवून सासरमध्ये वावरणाऱ्या माहेरच्या लोकांनाही आणि सासरचे लोक श्रीमंत घरची मुलगी केली की आपल्याला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी भेटली म्हणून या ज्या लोभामध्ये मोहामध्ये ह्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत या गोष्टी समाजाला कुठल्या पातळीवर घेऊन जाणार आहेत? आपला समाज या देशातली सगळ्यात मोठी जगभर ज्या संस्कृतीचा, ज्या कुटुंब संस्थेचा वारसा आणि आदर्श सांगितला जातो, तिथं जर आज श्रीमंती, शिक्षण आणि संपत्ती, रूप, सौंदर्य सगळंच असताना ह्या घटना घडत असतील तर माणूस आज कुठं चाललाय? माणूस इतका हदासी, इतका हपापलेला, इतका लोभी, इतका खाल्ल्या पातळीवर गेलेला असू शकतो का? कारण हे फक्त त्या कुटुंबापुरतं मर्यादित नाही, तर समाजापुढचं एक खूप मोठं आद समाजाला एक उदाहरण आहे की आज समाजांनी कुणाला मुली कुणाला मुलं आहेत, मग त्यांनी निर्णय घेताना किंवा प्रेमामध्ये पडताना मुला मुलींनी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला पाहिजे. प्रेम हे फक्त आकर्षण आहे एवढं नाही, तर प्रेम ही जबाबदारी आहे. प्रेम हे सत्यसुंदर मंगल आहे, पण कधी आहे? जर तिथं सत्याचं अधिष्ठान असेल आणि वागण्यामध्ये माणुसकी असेल तर आहे. अन्यथा लव्ह केलं, मॅरेज केलं, सगळं काही दिलं तरी सुद्धा वैष्णवीचा जीव वाचवू शकले नाहीत. आज वैष्णवीच्या आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू एवढं सांगत आहेत की आम्ही आई वडील म्हणून त्या मुलीसाठी कुठेही कमी पडलो नाही. त्या सासरच्यांची मागणी पूर्ण करता करता त्यांनी सगळंच काही दिलं, तरी सुद्धा दोन वर्षामध्ये मुलीचं त्यांनी जीव गेलेला बघितला. म्हणजे श्रीमंतीवर नाते टिकत नसतात आणि लव्ह मॅरेज म्हणून पडलेली भुरळ वास्तवामध्ये जेव्हा मोठी घोडचूक झाली असं करायला लागते, त्यावेळेला पुढच्या पिढ्यांनी आता मात्र जबाबदारीनं निर्णय घ्यावे. कारण शिकलेले, नोकरी असलेले, पैसा असलेले माणसं माणसाची किंमत करतातच असं नाही. आज समाजामध्ये तुम्ही जर सहज न्यायालयात फेरफटका मारलात तर तुम्हाला दिसेल की शिकलेल्या मुला मुलींमध्येच घटस्फोटाचं आणि एकमेकांच्या विरोधात तक्रारीचे प्रकरण दाखल आहे. तुम्ही एस पी ऑफिसला जा, कुटुंब न्यायालयामध्ये जा किंवा महिला तक्रार निवारण केंद्रात जा, तुमच्या लक्षात येईल की जबाबदारीचं भान आणि एकमेकांना समजून घेण्याची जाण या गोष्टी नसताना जर समजा पैशाच्या जोरावर आणि गरज म्हणून काही जरी नाते जोडले गेले ते नाते टिकत नाहीत आणि मग मात्र कायद्याच्या कलमानं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. इकडलं कुटुंब लेक गेली म्हणून हे कुटुंब दुःखात आहे, तिकडलं कुटुंबावर कायद्यानं सगळ्या कारवाया होणार म्हणून तिकडलं कुटुंब संपुष्टात आलं. मग या सगळ्या ह्याच्यातून उद्याच्या मुलींनी किंवा प्रेमामध्ये पडून लव्ह मॅरेज करणाऱ्यांनी एकच लक्षात घेणं गरजेचं आहे, जिथं माणुसकी, जिथं जबाबदारी, जिथं जाणीवा, त्याच भावना आहेत. शेवटी शरीरापेक्षा, संपत्तीपेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा माणसाचा जीव महत्वाचे, माणसाची भावना आणि नातं महत्वाचे, जे की नातं कुटुंबामध्ये जपलं जावं. त्यापुढे कायद्यानं नाते बळजबरीनं टिकत नसतात, मनातून पाहिजे. या ठिकाणी फक्त मी थांबतो. फक्त माझं एवढं सांगणं आहे मुलींना की तुमच्या आई वडिलांना दुःख होईल अशी तुमची चॉईस नसावी आणि कायद्यानं उद्या जे काही होईल ते कायद्यानं होईल. पण आज आई वडिलांना दुःखाला कारण तुम्ही होऊ नये एवढंच बोलतो. असेच जर प्रकरण, वैष्णवी फक्त एक उदाहरण आहे, अशा कित्येक वैष्णवी आहेत की ज्यांचे आणखीन कुठेही दाद फिर्याद नाही, तिचंही शोषण होत आहे, छळ होत आहे, संशय घेतला जातो. नव्हे तिनं कमवायचं आणि आम्हाला पैसे आणून द्यायचं, आम्ही त्यांना चारित्र्याचे प्रमाणपत्र देणार, आम्ही त्यांचं हे करणार. ही जी पुरुष सत्ताक समाज व्यवस्थेमधली सगळ्यात मोठी अहंकाराची भावना आहे, या अहंकारामुळं कित्येक मुलींचे आयुष्य आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. काही जण त्या उद्ध्वस्तेलाही नटवून सटवून संसाराचा गाडा पुढे वळतात आणि काही जणांना छळ असह्य झाला, मानसिक वेदना सहन होत नसल्या की वैष्णवीसारखं टोकाचं पाऊल उचललं जात आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हे थांबवण्याची जबाबदारी शिक्षण संस्थेची आहे. शिक्षण व्यवस्था, कुटुंब व्यवस्था, शासन व्यवस्था, कायदा सुव्यवस्था या सगळ्याचा आज समाजामध्ये समाज घडवताना आणि इथल्या नवीन पिढ्या उभा करताना त्यांना त्यांनी चांगल्या पद्धतीने उभा करावं, नाहीतर हे असे प्रकरण घडत जातील, नंतर पुन्हा कायद्यानं याच्यावरती कारवाई होईल, पण गेलेला जीव परत येऊ शकत नाही. मानवी जीवन अमूल्य आहे. म्हणून इथून पुढे लव्ह मॅरेजमध्ये पडणाऱ्यांनी आणि श्रीमंतीवर नातं टिकवू बघणाऱ्यांनी सासरच्याची कितीही हाव, कितीही अपेक्षा, कितीही लोभ पूर्ण केला म्हणून त्यांनी बदलणार नाहीत. कारण त्यांचं जर खरंच वैष्णवीवर प्रेम असतं, त्या सासरच्यांना जर खरंच तिचं कौतुक असतं, तर त्यांनी चांदीच्या भांड्यापेक्षा, फॉर्च्युनर गाडीपेक्षा किंवा अंगावरच्या एकावन्न तोळ्यापेक्षा एक व्यक्ती म्हणून वैष्णवी त्यांना महत्वाची वाटली असती. इथं तिच्या माहेरचा पैसा पाहिजे होता, तिनं नको होती, तिच्याकडनं येणारी दौलत हवी होती, पण तिला सन्मान द्यायचा नव्हता. याच्यासाठी तिचं जर छळ शोषण होत असेल तर ग्रामीण भागात काय चित्र असणार आहे, गरिबीमध्ये दारिद्र्यामध्ये पिचलेल्या तिथल्या महिलांचं काय जीवन असणार आहे. म्हणून की काय स्त्री आज, काल आणि उद्या या दोन्ही पातळीवर समाजाच्या शोषणाचे ती सगळ्यात मोठा आहे. पण या स्त्रीला कायद्याचे कलम, कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था या सगळ्याला घडवणारी स्त्रीच आहे. त्यामुळं स्त्रीचं जीवन आज कायद्यानं आणि त्या कुटुंबानं या सगळ्या गोष्टींनाही विचार करणं गरजेचं आहे. इथंच थांबतो. नमस्कार.